Hello, welcome to B R More vlogs. आणि आज आहे आजीचा पाचवा दिवस, म्हणजे आजीवरून पाच दिवस झालेले आहे. आणि ही पहा आमची बहीण अजूनही झोपलेलीच आहे. आज बहीणचा बड्डे आहे, पहिला वाढदिवस आहे आज किट्टीचा. आणि त्यातल्या त्यात आमच्या आजीचा पाचवासुद्धा आहे, पाचच दिवस करत आहेत. सो आज आजीचं पाचवा आहे आणि खूप सारे पाहुणे नातेवाईकसुद्धा येणार आहे कार्यक्रमाला आणि किट्टीचा बड्डेसुद्धा आहे आजच. सो पाहू आता काय होतं. हे सोनू झोपलेले आहे अजूनच. आणि हे पहा सोनू काय करत आहे, <laughs> म्हणजेच माकड <laughs> मस्त बसलंय. ते पण आलंय आजीच्या पाच दिवसाला आणि प्लस किट्टीच्या पहिल्या वाढदिवसाला एन्जॉय करताय बिचारं. सर्वात पहिले मी चहा तयार करण्यासाठी घेतलं, दूध गॅसवर ठेवलं, थोडीशी गॅसवाट्याची स साफसफाई चालू आहे. कॅमेरा सेट करून घेतला तुम्हाला दाखवायसाठी आणि त्या नादामध्ये पहा परत होत होतं तसंच उसू जात होतं ते, आता वाचलं. नेहमीच होतं माझ्यासोबत असं, जाऊ द्या. आणि इथं बायांचं काहीतरी चालू होतं, एखादी भांडं त्यांना दिसत नव्हतं, सो शोधाशोध चालू होतं. आणि हे पमा त्या <laughs> कॅमेरा पहिल्याबरोबर स्टॉप होऊन गेल्या, समजलंच नाही त्यांना काय करायचं. <laughs> ही मस्तपैकी चहा रेडी झालेली आहे. सो आता ही चहा समोर बसलेल्या पाहुण्यांना आपण देऊया आणि परत कामाला लागूया. आणि चहा ठेवण्याचं काम पूर्ण दिवस चालतं. सो रेडी होऊन आम्ही कार्यक्रमासाठी बाहेर बसलो आणि मी vlog करत होती, तेवढ्यात बहिणीने फुलंच खाऊन घेतलं, वकारा देत होती. सो तिच्या तोंडातून काढलं मी ते. आणि हिचं असंच असतं, म्हणजे नजर हटी दुर्घटना घटी टाईप, तिच्यावर सतत लक्ष द्यावं लागतं. आम्ही सर्व जमलेलो होतो आणि समोर कार्यक्रम चालू होता आजीच्या श्रद्धांजलीचा. आणि इथं सर्वच बसलेलो होतो आम्ही परिवार. त्यानंतर सोनूंनी त्यांच्या आजीबद्दल मत व्यक्त केलं आणि आजीचे सोनू खूप लाडके होते आणि सोनूचाही त्यांच्या आजीमध्ये खूप सारा जीव होता, पण आता त्या नाही आहे. सो ते त्यांचे मत व्यक्त करत होते आजी अबाउट. आणि नंतर त्यांनी त्या सिच्युएशनला सुटेबल असा सॉन्गसुद्धा म्हटलं आणि खरंच अप्रतिम बोलतात ते, म्हणजे एखाद्याने बोलत राहावं आणि आपण ऐकत राहावं असंच वाटतं. सो चालू होतं त्यांचं. आजी गेली त्यांना खूप वाईट वाटतं आहे, दुःखसुद्धा आहे की आजी आता परत येणार नाही.
इथं सोनूंनी त्या सिच्युएशनला सुटेबल असा सॉन्ग म्हटलेला आहे.
दोघांच्या गावाचे दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, दोघांच्या गावाचे दोघांच्या गावाचे अंतर जरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे, तू माझा मी तुझा खांदेकरी आहे. आणि हे.
सो त्यानंतर आम्ही जेवणाला बसलो. जेवणामध्ये मुगाच्या डाळीचा शिरा, पुरी, मसाले भात आणि चायनीज पापड आणि बरंच काही होतं. जेवणाला बसलो होतो. साईडला माझी आई बसली होती. ही माझी आई आहे आणि ही माझी सोनू, दोन अत्यंत माझ्या जीवनातील महत्त्वाच्या व्यक्ती. आणि त्यानंतर हे असं जेवण उरलेलं होतं. सो आम्ही ज्या गरजू होते त्यांना ते जेवण नंतर देऊन टाकलं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही किटीच्या बड्डेचा थोडासा प्रोग्राम बनवला होता, म्हणजे तिथल्या तिथं, कारण आजीला वरून पाच एक दिवस झाले होते, सो ते चांगलं वाटत नव्हतं. आणि किटीचा पहिला वाढदिवस होता, तो सेलिब्रेटसुद्धा करायचा होता. सो आम्ही थोडक्यात आटपलं. किटीची तयारी चालू आहे आता. आणि किटी मस्त केक खात होती. <laughs>
जाय थोडस तुकडा घे.
तिचा पहिला बड्डे ती खूप सारी एन्जॉय करत होती. मी सुद्धा किटीला खाऊ घातलं आणि नंतर बाकीच्यांनी खाऊ घातलं आणि असा आमचा किटीचा छोटूसा बड्डे झाला.
आणू दे तू बरं तुझा फोटो काढ. घे थोडासा केक. हा, तुझ्या तोंडाचा धर फक्त. इकडे बघा ना, इकडे बघ रे अनुरुद्ध.
बुद्ध पाहिला मी भीमाच्या मागात, बुद्ध पाहिला मी भीमाच्या मागात.
बस. कोणी खा का नको खा.
सो त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो आणि आम्ही तिघंच घरी चाललो आहे आणि बाकीचे तिकडे. आणि ते आम्ही घरी का येतो आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच की आम्ही तिघं घरी का चाललो आहोत, कारण आजीला वरून अजून पाचच दिवस झाले आणि आम्ही कार्यक्रम आटोपल्यावर घरी जातो आहे.
कोणाला सांगणार कोणता पागल आणलाय तर काय म्हणतो?
पूनम पुन्हा हे लय मोठा आणलाय ना आम्ही ना. मम्मी म्हणे की ते समोरच्या घरी देऊन टाकतो.
हा, मग काय म्हणतो मग?
ते म्हणे आमच्या घरी बी गवाराच्या शेंगा केल्या, जीव काही खाऊ म्हटला नाही म्हणे, आण लवकर.
सो तर आता भेटूया आपण घरी.
आले.
मग याच्या लहान नव्हतं का?
नाही.
नाही, तिचा पायाला बरोबर होतो पप्पा. ते तिचा पाय बी का कमी आहे, तिचा पाय बी केवढा.
होतोय बरोबर.
सो आम्ही घरी आलो आणि घरी असा पसारा पडलेला होता because आम्हाला फोन आला आजी वारल्याचा. सो आम्ही हे असंच असं घर राहू दिलं होतं आणि अर्जंटमध्ये गावी गेलेलो होतो. सो हा आहे पसारा जो की आता मला थोड्या वेळानंतर मोडायचा आहे. Hello, welcome to B R More vlogs. आणि आम्ही मागच्या वेळेस vlog टाकलेला आहे, त्यामध्ये आम्ही आमच्या गावी गेलेलो आहे माझ्या आजोळ सासूला भेटायला, because त्यांची तब्येत खूप खराब झालेली होती आणि तो vlog करून आम्ही चॅनलवर टाकला आहे. सो तुम्ही तिथून पाहू शकता. आणि आजच्या vlogचं कारण असं की आम्हाला त्याच्या दोन दिवसानंतर जेव्हा आम्ही घरी आलो, आजीची तब्येत होती जरा नाजूक, पण त्या बोलत चालत होत्या, सर्व व्यवस्थित वाटलं आणि आम्ही त्यांची परवानगी घेऊन घरी आलोसुद्धा. त्याच्यानंतर दोन दिवसांनी आम्हाला संध्याकाळी तरी सात एक वाजता फोन आला आणि त्यामुळे समजलं की त्या आजी वारलेल्या आहेत. सो आम्ही त्या दिवशी अर्जंटमध्ये आम्हाला दा दहावी पिंपरीला जावं लागलं गावी आणि जे जे साहित्य लागणार आहे ते ते आम्ही घेतलं आणि पटकन गेलो. आणि तशाच्यामध्ये vlog वगैरे काही सुचत नाही because अशी परिस्थिती नसते. सो आम्ही पटापट जे लागणार होतं ते घेतलं आणि गावी गेलो. त्याच्यानंतर आज तरी पाच दिवस म्हणजे पाच दिवसानंतर आम्ही घरी आलो आहोत because आमच्या किट्टीमुळे, कारण तिला तिथं काही म्हणजे तिच्या सोयीस्कर वातावरण नाही आहे, खूप सारी चिडचिड करते, तिची झोपेची व्यवस्था होत नाही आहे. सो आम्ही घरी आलो तिघं, मी, किट्टी आणि सोनू, आणि माझे सासू सासरे आणि ते तिथंच थांबलेले आहेत because काही ओळखीचे लोक आणि ते ते अजूनही येत आहेत त्यांना भेटायला. सो त्यांना तिथं थांबावं लागलं आणि आम्ही किट्टीसाठी घरी आलो. सो मी काही क्षण आहे ते रेकॉर्ड करून ठेवलेले आहे, जेणेकरून पुढे जाऊन आम्ही आठवायचा प्रयत्न केला तर आम्हाला जरा इझी जाईल, सोपं जाईल. आणि खूप सारं दुःख झालं आजी गेल्या तर, पण जाऊ दे आता, असो. सो फायनली आम्ही घरी आलो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.